नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आपण आजूबाजूला सोशल मीडियावर काय जो धुमाकूळ घातला जातोय ते सगळं बघतो. या निकालामुळे अनेकांना चिंता होती की सकाळी 9चा भोंगा जो बरोबर 9ला वाजायला सुरुवात होतो तो अधिकच तीव्र होणार अशी सगळ्यांना चिंता होती. आणि ते खरं आहे, खोटं काहीच नाही, कारण भोंगा पुन्हा मोठा वेगाने जोराने वाजायला सुरुवात झालेली आहे आणि त्या भोंग्यातून जे जे शब्द बाहेर येत आहेत ते सगळ्यांना आश्चर्यचकित करणार आहेत. त्याच भोंग्याने सांगितलं की हे सगळं यश हे उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, माझ्या डोक्यामध्ये एक पक्की समज अशी निर्माण झाली की आता उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तसंच उद्धव ठाकरे पंतप्रधान झाले की अजून एक महान व्यक्ती मित्रांनो महाराष्ट्रात आहे आणि त्यांनाही दिल्लीत बोलावलं जाणार आहे आणि त्यांच्याकडे कदाचित उप पंतप्रधान पद हे सोपवलं जाईल. आता ती महान व्यक्ती कोण, तर ती महान व्यक्ती नाना पटोले आहेत. नाना पटोले हे काँग्रेसचे नेते आहेत आणि जेव्हापासून निकाल लागलाय तेही मनाला येईल तसं बडबडत चालले. आणि त्यामुळे मला काय तुम्हालाही कदाचित असं वाटलं असेल की नाना पटोले हे देशाचे पहिले उपपंतप्रधान, मुख्यमंत्री नाही, सॉरी, माफ करा, कदाचित पटोलेंनी ऐकलं तर ते माझ्यावर भडकतील, तर ते उपपंतप्रधान होऊ शकतात. आता मुख्य शर्यत कोणामध्ये आहे, तर मुख्य शर्यत ही नाहीच आहे, कारण पंतप्रधानपदी उद्धव ठाकरे हे जवळजवळ फिक्स झालेले आहेत आणि नाना पटोले यांनी कॉम्प्रोमाइज केलेला असू शकतो आणि तो कॉम्प्रोमाइज आहे की ठीक आहे, उद्धव ठाकरे जर पंतप्रधान होत असतील तर मी उपपंतप्रधान व्हायला तयार. आता हे जे सगळे दावे आपण रोजच्या रोज ऐकतोय ते दावे काय आहेत मित्रांनो, तर ते त्यातला मोठा दावा असा आहे की मोदी हरलेत, मोदींना या लोकांनी चक्क हरवून टाकलेलं आहे आणि त्यानंतर हे दावे प्रतिदावे व्हायला लागलेले आहेत. म्हणजे सर्वसामान्य व्यक्ती असतील, एखादा नगरसेवक असेल, आमदार असेल, ज्याला राजकारणाची खडानखडा माहिती नसेल ते हे बोलला तर मी समजू शकतो की बाबा ठीक आहे, म्हणजे ते पक्षाच्या याने बोलतायत, कदाचित त्यांना माहिती नाहीये. पण ज्या वेळेस कुमार केतकर सारखे पत्रकार म्हणतात की काँग्रेसने प्रचंड मोठी मुसंडी मारलेली, ज्यावेळेस नरेंद्र मोदी पंतप्रधान होतात, म्हणजे 2 टर्म झाले, आता ही तिसरी टर्मही नरेंद्र मोदीच, त्यावेळेस केतकरांना त्यामध्ये आंतरराष्ट्रीय कट दिसला होता. ते केतकर नेहमी कट शोधत असतात, कुठला कट आहे, स्थानिक आहे का, गल्ली बोळातला आहे का, राज्या पातळीवरचा आहे का की देश पातळीवरचा आहे. तर असे कट शोधणारे कुमार केतकर म्हणतात की काँग्रेसने मुसंडी मारली. आणि केतकर जेव्हा असं म्हणतात त्यावेळेस नऊचा भोंगा किंवा उबाठा किंवा नाना पटोले जर म्हणत असतील की आम्हीच राज्य करणार देशावर, तर आश्चर्य वाटायची गोष्ट नाही. ज्या काँग्रेसला 8 निवडणुकांमध्ये, मागच्या 8 लोकसभा निवडणुकांमध्ये 200चा आकडा गाठता नाही आला, आजही काँग्रेस 99 वर आहे, 100 पण नाही. त्या काँग्रेसने मुसंडी मारली असं जेव्हा केतकर म्हणतात तेव्हा एक वाक्य किंवा एक आपण निश्चित मानायचं, जर केतकर म्हणतील काँग्रेसने मुसंडी मारली तर निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे हे देशाचे पंतप्रधान होणार. आता हे जे सगळं यश आहे, म्हणजे सकाळी 9 वाजणाऱ्या भोंग्याने सांगितलेलं आहे की हे सगळं यश हे उद्धव ठाकरे यांचं. आता हे जर यश उद्धव ठाकरे यांचं असेल तर निश्चितच इंडी आघाडी मार्फत उद्धव ठाकरे हेच पंतप्रधान पदाचे उमेदवार असणार आहेत. आणि नुसते उमेदवार नाही तर मित्रांनो त्यांना पंतप्रधान पद मिळणार आहे, कारण त्यांच्या पक्षातील व्यक्तीने सांगितले की हे पंतप्रधान होणार. उद्धव ठाकरेंची ज्या आशा आहेत, आकांक्षा आहेत, त्यालाही धुमारे फुटू लागलेले आहेत. आणि हे सगळं बघितल्यावर माझी तरी खात्री आहे की उद्धव ठाकरे हे पंतप्रधान होणार आहेत. दुसऱ्या बाजूला नाना पटोले आहेत. नाना पटोले विद्वान आहेत आणि त्यांनी काय केलं काय नाही इतिहासात जायचं नाही, पण राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार घालवून टाकण्यात नाना पटोले यांचा सोन्याचा हात आहे. आम्ही मुद्दाम सोन्याचा हात म्हणालो मित्रांनो, कारण महाविकास आघाडीत तेव्हा जे तीन पक्ष एकत्र आले होते त्यांना सोन्याचा चमचा आयता तोंडात मिळाला होता, पण नाना पटोले यांनी तो चमचा आपल्या हाताने बाहेर काढला आणि पटोलेंचे हात सोन्याचे झाले, पण चमचा मात्र निघून गेला. असो, तर हे जे नाना पटोले आहेत ते म्हणतात की आम्ही देशातला सर्वात मोठा पक्ष आहोत. आहे की नाही गंमत? आम्ही सत्ता स्थापन करण्याचा दावा करणार आहे. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर पटोले म्हणतात आमच्याकडे सगळे फॉर्म्युले तयार. आता हे कुठले फॉर्म्युले आहेत, काय आहेत, नंतर बघूया. सगळ्या खासदारांना दिल्लीत बोलवलेलं आहे. दिल्लीत सरकार बनवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे असं म्हणतायत नाना पटोले. आता नाना पटोलेंनी शोध लावला की काँग्रेस हा देशातील सगळ्यात मोठा पक्ष आहे. कदाचित मित्रांनो नाना पटोले यांनी कुमार केतकर यांना ऐकलं असेल आणि कुमार केतकर यांच्या मते काँग्रेसला मिळालेल्या 99 जागा ही काँग्रेसनी मारलेली मोठी मुसंडी आहे. तर निश्चितच नाना पटोलेंना हे वाटलं असेल की आपणच आता देशातला सगळ्यात मोठा पक्ष झालेलो आहोत आणि आता आपणच सरकार स्थापन करणार आहे की नाही. नानांना जे दिसलं ते कदाचित राहुल गांधी, खरगे किंवा इंडिया आघाडीतले इतर जे नेते आहेत ते त्यांना दिसलं नसणार आणि त्यामुळे नानांना थेट दिल्लीत बोलावून त्यांना उपपंतप्रधान पद सोपवलं जाईल अशी मला तरी 100% खात्री, येस 100% खात्री आहे मला तरी. तर असे हे नाना आणि इकडे उद्धव ठाकरे, पण कॉम्पिटिशन स्पर्धा अजिबात नाहीये मित्रांनो, अजिबात नाही. अजून 4 दिवसाने उद्धव ठाकरे पंतप्रधान होणार आहेत, जे नाना म्हणतात तसं, आणि नाना पटोले हे उपपंतप्रधान होणार आहेत. आणि मग मराठी माणसाला दिल्लीच तख्त राखण्याचा मान सन्मान प्राप्त होणार आहे. आहे की नाही गंमत? सगळं मूर्खाच्या नंदनवनातलं आहे. आपण बाजूला बसायचं आणि एखादा चित्रपट पॉपकॉर्न खाऊन जसं बघतो ना तसं बघत राहायचं आणि हे सगळं एन्जॉय करायचं. याच्यातून त्रागा करून घ्यायचा नाही, कारण हे सगळं हे आपल्या मनोरंजनासाठी आहे हे लक्षात ठेवायचं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.